दिनांक 27-02-2025 रोजी कारंजा विधिज्ञ मंडळाची सभा संपन्न. मागील कार्यकारिणीची यांचा कार्यकाळ संपल्यामुळे नवीन कारंजा बार असोसिएशनची कार्यकारिणीची निवड करण्यात यावी असा प्रस्ताव कारंजा बार असोसिएशनचे ज्येष्ठ विधिज्ञ रणजितभाऊ जोरापूरकर यांनी मांडला. सदर प्रस्तावाला कारंजा बारचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट खंडागळे साहेब यांनी अनुमोदन दिले आणि कारंजा बार असोसिएशनची नवनियुक्ती कार्यकारिणी सर्वानुमते गठीत करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अविनाश वैद्य यांची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट नितल कृष्णराव राऊत रामटेके यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. ॲडव्होकेट राहुल चंद्रभानजी मनोहर यांची सचिव या पदी एकमताने निवड करण्यात आली. तर ॲडव्होकेट धम्मानंद सखारामजी देवळे यांची कोषाध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आली. या सभेमध्ये कारंजा बार असोसिएशनचे सर्व ज्येष्ठ विधिज्ञ आणि सदस्य ॲडव्होकेट छालानी साहेब, ॲडव्होकेट अविभाऊ देशपांडे, ॲडव्होकेट वाडेकर साहेब, ॲडव्होकेट निलेश बोरकर जी, ॲडव्होकेट रवींद्र रामटेके, ॲडव्होकेट अनिल पवार, ॲडव्होकेट कुंदन मेश्राम, ॲडव्होकेट फारुख शेख, ॲडव्होकेट निलेश पाटील कानकिराड माजी अध्यक्ष, ॲडव्होकेट बाजाळ मॅडम माजी उपाध्यक्ष, ॲडव्होकेट नायसे माजी सचिव, ॲडव्होकेट राहुल बांडे माजी कोषाध्यक्ष, सागर वासनिक, ॲडव्होकेट सतीश कांतोडे, ॲडव्होकेट मुकेश बाबरे, ॲडव्होकेट आवेश शेख, ॲडव्होकेट वाहिद शेख, ॲडव्होकेट अनिता राठोड, ॲडव्होकेट नांदे, ॲडव्होकेट लाहोटी, ॲडव्होकेट खेतीवाले, advocate Raut madam, advocate Khandare, advocate Juned Khan, advocate Majid, advocate Devyani Borkar madam व इतर सर्व सदस्य हजर होते. नवीन कार्यकारिणीने जुन्या कार्यकारिणीचे कर्तृत्व आणि मार्गदर्शन घेऊन पुढील कारंजा बार असोसिएशनची वाटचाल योग्य रीतीने पूर्ण करू अशी हमी दिली. कारंजा शहर प्रतिनिधी संतोष टेकाडे.